नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस इकडे या आपल्या जीवाचा आणि ह्या नंदिनीचा विवाह जो पार पडलेला असतो तो आता ह्या पार्थला आणि ह्या काव्याला माहीत नसतं, कारण काव्याला अचानक चक्कर आल्यामुळे पार्थ ह्या काव्याला घेऊन हॉस्पिटलला गेलेला असतो. त्यामुळे आता पार्थला इकडे लग्न ठिकाणी नेमकं काय घडलं काय नाही हे काहीच माहीत नसतं. परंतु ज्यावेळेस आता ही वसुआत्या ह्या आपल्या पार्थला आणि काव्याला घेऊन घरी आलेली असते आणि त्यावेळेस आता घरी आल्यानंतर ही आपली वसुआत्या जी असते ती काव्याला बोलते की अगं तुला आता ह्या घरामध्ये येण्यासाठी गृहप्रवेश करावा लागणार आहे, त्यामुळे मी घरामध्ये जाऊन आता गृहप्रवेशाचं जे माप आहे ते घेऊन येते असं म्हणत ती वसुआत्या इकडे आतमध्ये येते आणि पार्थ आणि काव्या इकडे दरवाजामध्येच उभे राहतात. त्यानंतर आता रम्या जेव्हा ह्या वसू आत्याला घरात दिसते त्यावेळेस आता वसू आत्या खूपच भडकते आणि वसू आत्या बोलते की तुला किती वेळा सांगितलं होतं की अगं ऐन तोंडाला घास आला आणि तू गायब झाली, मी काय काय प्लॅनिंग केले होते परंतु तू अचानक कुठे गेली होती, असं खूप काही आता ही वसू आत्या जेव्हा रम्याला बोलत असते तेव्हा मात्र रम्या बोलते की अगं आई तू तर त्यांच्या खूप पुढे पुढे करत होती, तू त्यांना काय काय दागिने देत होती, काय काय हे करत होती, मी कसं बघू माझ्या स्वतःच्या डोळ्याने आई असं. पण जेव्हा रम्या ही या आपल्या आत्याला विचारते तर आत्या बोलते की तुला माहीत नाही आहे अगं तो फक्त एक दिखावा होता, मला फक्त नंदिनीला किडनॅप करायचं होतं, थोड्याच वेळामध्ये नंदिनी नंदिनी किडनॅप झाली होती, तू तिथे थांबली नाही त्यामुळे हे सर्व घडलं असं. पण इकडे आत्या ही या रम्याला जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र रम्या ही डोक्यालाच हात लावते. रम्या बोलते की खरोखर ग आई मी तिथेच थांबायला हवं होतं, मला काही माहीत की तुझा पुढील प्लॅनिंग काय आहे म्हणून असं पण रम्या ही आत्याला बोलते. त्यानंतर आता इकडे आत्या जी असते आत्या आता रम्या आणि आत्या दोघी चांगल्याच बोलत असतात, कारण इकडे आता ही आत्या जेव्हा बोललेली असते की अगं नंदिनी गायब झाल्यामुळे जी काव्य आहे ती काव्याला पार्थ बरोबर लग्न करावं लागलं, कारण नंदिनी जेव्हा गायब झाली तेव्हा गावकरी लोक हे वराडी जी मंडळी होती त्यांना बाहेर जाऊन द्यायला तयार नव्हते, लग्न करूनच तुम्हाला इथून बाहेर पडावं लागेल अशी गावकऱ्यांनी धमकी दिली होती. त्यामुळे या काव्याचा आणि या पार्थचा विवाह तिथे पार पडला. असं ही सर्व काही घडलेला प्रकार ही वसुआत्या जेव्हा या रम्याला सांगत असते तेवढ्यात आता तिथे भाऊ येतात आणि भाऊ बोलतात की अगं तुमच्या काय इथे गप्पा सुरू आहेत, तिकडे जी काव्य आणि पार्थ दरवाजामध्ये उभे आहेत त्यांचा गृहप्रवेश कधी करायचा आहे असं म्हणत आता वसुआत्या तेथून पटकन जाते. इकडे आता काव्याला जेव्हा समोर जे प-, माप ओलांडण्यासाठी सांगण्यात येतं तेव्हा ह्या काव्याला इतका काही राग येतो, काव्या इतकं जोरामध्ये गृहप्रवेशाचं माप जे असतं ते माप ही काव्या अगदी जोरामध्ये लुटून देते. तेव्हा न मालिनीताई ज्या असतात त्या बोलतात की अगं बाळा हे माप म्हणजे घरात लक्ष्मीची पावलं उमटून जी काही घरामध्ये सून येणारी असते तिच्या पायाने पदस्पर्शाने एक लक्ष्मीच घरामध्ये येत असते. तू जर हे गृहप्रवेशाचं माप असं लाथाडून देते तर असं कसं जमेल गं? माहीत आहे तुझ्या मनाची काय अवस्था झालेली आहे, मी सर्व काही समजू शकते, परंतु तू जे काही हे माप ओलांडायचं आहे ते अगदी व्यवस्थितपणे जे माप आहे ते अगदी व्यवस्थित माप पायाने लोट, असं पण इकडे ही मालिनीताई जी असते ती आपल्या ह्या काव्याला सांगत असते आणि त्यामुळे आता काव्या ते माप अगदी चांगलं ओलांडते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता मालिनीताई नंतर जे काही कुंकवाचं पाणी असतं ते परातीमध्ये समोर काव्यासमोर मांडतात आणि काव्या आता त्या कुंकवाच्या पायामध्ये आपले दोन्ही पाय ठेवते आणि इकडे हळूहळू घरामध्ये ते लक्ष्मीची जी काही पावलं आहे ती उमटत आतमध्ये येते आणि हे सर्व बघून रम्याचा खूप जळफळाट होत असतो. परंतु आता ज्यावेळेस इकडे आतमध्ये येत असते तेव्हा ह्या काव्याला जीवाबरोबर सर्व काही घालवलेले क्षण आठवत असतात आणि आपण जीवाला इतकं काही चॅलेंज केलं होतं लग्नाचं आणि आज काय होऊन बसलं हे सर्व आता ह्या काव्याला आठवू लागतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो ज्यावेळेस काव्या आणि पार्थ घरामध्ये येतात त्यानंतर जीवा आणि नंदिनी घराच्या बाहेरच असतात. आता इकडे मालिनीताई बोलतात की जीवा आणि नंदिनी चला आता तुमचा गृहप्रवेश करायचा आहे. असं जेव्हा आता ही मालिनीताई बोलते तेव्हा मात्र काव्याला आणि या पार्थला खूप मोठा धक्का बसतो. दोघे लगेच या मालिनीताईच्या आवाजाकडे बघतात आणि खरोखर आता जीवाने या आपल्या नंदिनीचा हातात हात धरून गृहप्रवेश केलेला असतो. दोघेही घरात आलेले असतात. नंदिनीसुद्धा या आपल्या जे काही परातीमध्ये कुंकवाचं पाणी असतं त्या पाण्यामध्ये पाय ठेवून आता नंदिनीसुद्धा घरात आलेली असते आणि जेव्हा आता ह्या जीवाबरोबर नंदिनी काव्या बघते तर काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो आता काही जरी झालं तरी काव्याचं जीवावर खूप प्रेम असतं. आपलं ज्यावर इतकं जीवापाड प्रेम आहे तो जर आपला राहिलाच नाही तो जीवा आज आपल्या ताईचा झाला हे कसं सहन होणार हो काव्याला. त्यामुळे काव्याच्या मनाची खूप घालमेल होत असते. काव्याला आतून खूप त्रास होत असतो. काव्याचं अंतःकरण खूप तिला त्रास देत असतं, परंतु काय करणार. आता जीवाचं लग्न आपल्या ताईशी झालं याचं वाईटसुद्धा या काव्याला खूप वाटत असतं आणि इकडे आता पार्थला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. शेवटी आता पार्थसुद्धा ह्या आपल्या नंदिनीवर खूप प्रेम असतं, परंतु अचानक आता हे सर्व घडल्यामुळे या पार्थचा सुद्धा नाईलाज झालेला असतो. दुसरीकडे नंदिनीला सुद्धा वाटत असतं की पार्थने थोडा वेळ थांबवायला हवं होतं, मी पार्थसाठी खूप वेळ थांबले होते हे अगोदर, मग आज पार्थ नाही थांबला. दुसरीकडे जीवाच्या मनाला वाटत असतं की काव्याने जर आपल्या नात्याचा उलगडा सर्वांसमोर केला असता की माझं जीवावर खूप प्रेम आहे, त्यामुळे जीवावर माझं जे काही प्रेम आहे आणि माझं लग्न जीवाशीच करून द्या असं जर ही काव्या सर्वांसमोर बोलली असती तर जे काही ह्या आपल्या दादाबरोबर लग्न ज्या काव्याचं झालं असतं ते थांबलं असतं असं या जीवाच्या मनाला वाटत असतं. तो आता वेळ निघून गेलेली असते, मनाविरुद्ध सर्वांच्या लग्न झालेले असतात आणि इकडे आता आरुषीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आरुषी आपल्या बाबांना बोलते की बाबा अहो खरोखर काय माझ्या काव्या दिदीची अवस्था झाली आहे, तिच्या मनाचा कुणी विचार केला नाहीये. गावकऱ्यांची सुद्धा असल्या कुठे रूढी परंपरा असतात का? अहो एखाद्याचा बळी द्यायला सुद्धा ते मागे पुढे बघणार नाहीत, असे कुठे गावकरी आहेत का? कुठल्या जमान्यात जगतात ती लोक? असं पण ही आरुषी आपल्या आईबाबांना सांगत असते. धनंजय राव जे असतात ते धनंजय राव ह्या आपल्या आरुषीला सांगतात की हे बघ, मी दोन्ही मुलींचं खूप कल्याण केलेलं आहे, अगदी चांगल्या घरामध्ये त्यांना मी दिलेलं आहे आणि अगदी सुखाने त्या संसार करून दाखवते, तुला कळेलच, असं पण धनंजयराव आपल्या आरुषीला सांगत असतात. परंतु मित्रांनो आता ही आरुषी जी असते ती आपल्या बाबांना बोलते की बाबा आता शेवटी तुम्ही मुली नदीत ढकलून दिलेली आहे, त्यांना कसं का होईना पोहावं लागणारच ना, अशा सुंदर शब्दामध्ये आरुषीने धनंजय रावांची बोलती बंद केलेली असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गृहप्रवेश तर घरामध्ये झालेला असतो. आता ह्या पार्थला का होईना जेव्हा नंदिनी रोज डोळ्यासमोर दिसणार असते तेव्हा त्याला पण त्रास होणार असतो. इकडे जीवाला सुद्धा काव्या डोळ्यासमोर दिसल्यावर त्रास होणार असतो. परंतु आता जीवाने आपल्या अंतःकरणावर एक खूप मोठा दगड ठेवलेला असतो, कारण आता जीवाला काव्याचा राग आलेला असतो. त्यामुळे आता जीवाने काव्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तू माझी शेवटी वहिनी झालेली आहे, तू माझी वहिनी झालेली आहे, त्यामुळे आता मी तुझा जास्त विचार करणार नाही आहे, तू फक्त माझी वहिनीच आहे ह्या दृष्टीनेच मी तुझ्याकडे बघणार म्हणून. त्यामुळे आता फक्त जो काही त्रास आहे तो काव्याला खूप होत असतो. काव्याला यातून बाहेर पडणं म्हणजे खूप एक अवघडच गोष्ट असते. ज्यावेळेस आता इकडे ही आपली जीवाची रूम असते त्या रूममध्ये जेव्हा जेव्हा नंदिनी जात असते तेव्हा काव्याला खूप वाईट वाटत असतं. परंतु आता अखेर नाईलाज असतो. शेवटी आता नंदिनीसुद्धा या आपल्या जीवाची बायको झालेली असते, तिलासुद्धा या जीवाच्या रूममध्ये जाणं भाग पडणं असतं. त्यामुळे आता किती जरी काव्याला त्रास झाला तरी तो तिला सहनच करावा लागणार असतो. आणि शेवटी आता आपलं लग्न जिथे झालं आहे तिथे आपल्याला राहणं भागच आहे असंही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. तरी पण या काव्याच्या अंतःकरणातून तिला खूप असं उसळून येत असतं की काव्या फक्त जीवा फक्त माझा होता आणि शेवटी जीवाला मी आत्तापर्यंत काय काय सर्व जे प्रॉमिस दिले होते ते सर्व स्वप्न अपूर्ण राहिली असं सर्व काही या काव्याच्या मनाला वाटत असतं. आणि इकडे आता हा पार जो असतो त्यालासुद्धा नंदिनीला बघितल्यावर खूप त्रास होत असतो, कारण नंदिनी मुलगी खूप समजूतदार मुलगी होती. खरोखर अशी मुलगी नाही आहे इतकी समजूतदार मुलगी, कारण ह्याच्या अगोदरसुद्धा मी किती वेळा नंदिनीला भेटलो परंतु प्रत्येक वेळेस नंदिनी मला अगदी समजूतदारच मुलगी दिसून आली.
नंदिनीमध्ये जेवढे चांगले चांगले जे गुण असतात ते आपल्या ह्या आता पार्थला समोर दिसत असतात. दुसरीकडे आता नंदिनी पण आता थोडासा विचार करतच असते, परंतु नंदिनी समजूतदार असते. नंदिनी आता जीवाबरोबर संसार करायला सुरू झालेली असते. अगदी छान प्रकारे नंदिनी ही तयार होऊन इकडे घरामध्ये वावरत असते. परंतु आता हे सर्व बघून रम्याचा सुद्धा खूप जळफळाट होत असतो. रम्या ही काही ना काही आता वसूबरोबर कट कारस्थान दोघी करणारच असतात, कारण दोघींचं बोलणं झालेलं असतं की आपण फक्त इथून पुढे कट कारस्थान करायची आणि ह्या काव्याला व पार्थचं जे काही लग्न आहे ते जास्त वेळ त्यांचं टिकणार नाही आहे, असंही रम्या आता ही आपल्या वसू आत्याला बोललेली असते. तर आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता हा पार्थ जो आहे तो या आपल्या काव्याबरोबर कसा सुखी संसार करणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर नेमकं पुढे काय होणार हे या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.